तर जे ठिबक आहे आपली, ते किती लिटर डिस्चार्जची वापरायला पाहिजे आपल्याला?
हे बघा, प्रत्येक शेतकऱ्याने एक तासाला 4 लिटर पाणी टाकणाऱ्या ठिबकचा उपयोग केला पाहिजे. मी असं का म्हणतोय, कारण आज इतके वर्ष झाले ही ठिबक चालते, वेगवेगळ्या विद्यापीठांनी वेगवेगळं संशोधन केलं आहे, तर वापसा कंडिशन 4 लिटरला महाराष्ट्रात योग्यरित्या योग्य वेळेत उपलब्ध होतो, म्हणून 4 लिटर वापर केला पाहिजे. दुसरं, समजा मोठा डिस्चार्ज आहे, तुम्ही कमी वेळ चालवून त्याचं पाणी कमी करू शकतात, पण छोटा डिस्चार्ज आहे, जास्ती वेळ चालवायची मुभा तर तुमच्याकडे नसते, कारण तेवढा वेळ लाईट भेटते, तुमचं क्षेत्र मोठं असतं. समजा 4 लिटर डिस्चार्ज घेतला आणि त्याला वाटतं शेतकऱ्याला की 2च लिटर पाण्याची गरज आहे, तर बाबा तू अर्धाच घंटा चालव, 2च लिटर कर. हा झाला एक विषय. सर्वात महत्त्वाचा विषय की आत्ता जे पाणी वापरलं जातं आहे शेतीसाठी हे जमिनीच्या खालून उचललं जातं आहे, बोरिंग असो, विहीर असो, काही असो. तर त्याच्यामुळे काय होतं की तुमच्या जमिनीत जे खार आहे, जमिनीत जे क्षार आहे ते पाण्यासोबत वर येतात आणि तुमची ठिबक time to time choke up होते. तर 4 लिटर चोकअप झाली तर 2 वर्षांत 2 लिटर तर भेटेल, पण आजच 2 लिटर टाकून दिली तर 2 वर्षांत ती 1 होऊन जाईल, मग शेतकऱ्याची गरज कशी भागेल? म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने तासाला 4 लिटर पाणी पडण्याची ठिबकचा उपयोग केला पाहिजे. मी जे काही तुम्हाला सांगितले मुद्दे ते सोडून जर माझ्या सोबत किंवा माझ्या विरुद्ध तुमच्याकडे जर काही मुद्दे असतील की कोणती ठिबक वापरावी का, तर ते कमेंटमध्ये सांगा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्या मुद्द्यांवर सुद्धा चर्चा करू. धन्यवाद.